2026मध्ये आरोग्य हवंय बेस्ट, तर या 7 चुका आजच थांबवा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. नवीन वर्ष येतंय, पण बदल होणार कधी? फक्त डेट बदलली म्हणून आयुष्य बदलत नाही. आयुष्य बदलतं जर आपण सवयी बदलल्या तरच. तुम्हाला 2026साठी कोणता हेल्थ गोल सेट करायचा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. सकाळी पहिली 10 मिनिटे फक्त स्वतःसाठी. मोबाईल बघण्यापूर्वी डीप ब्रिदिंग, स्ट्रेचिंग किंवा एक ग्लास कोमट पाणी यापैकी एक करा. यामुळे इन्फ्लामेशन कमी होईल, डायजेशन मजबूत होईल आणि माइंड फ्रेश राहील. दिवसातून 3 वेळा 5 मिनिट जलद चालणं हा व्यायाम जरूर करा. बाकी व्यायाम करायला वेळ नसेल तरी चालेल, पण दिवसातून 15 मिनिट चालणे हा व्यायाम नक्की करा. वजन कमी होईल आणि एनर्जी जास्त. नो शुगर आफ्टर सनसेट हा एक बदल 2026ला तुमचं आयुष्य टोटली बदलू शकतो. नाईट शुगर स्पाइक्स यामुळे झोप खराब, आपोआप वजन वाढतं आणि मूडसुद्धा खराब होतो. हिवाळ्यातील 7 सुपरफूड्स: गूळ, खजूर, तीळ, हिरवी मेथी, आल्याचा काढा, गाजर, हळद हे इम्युनिटी, स्किन ग्लो आणि डायजेशनसाठी बेस्ट आहेत. 20 मिनिटे सन एक्सपोजर यामुळे व्हिटॅमिन डी मिळते. एनर्जी, इम्युनिटी आणि मूड बॅलन्स होईल. शरीराला उबदार ठेवण्यासाठी परफेक्ट विंटर हॅबिट. रात्री झोपण्याआधी डिजिटल डिटॉक्स 15 मिनिटासाठी. मोबाईल, TV यामुळे ब्रेन ओव्हर ॲक्टिव्ह होतो. 15 मिनिट ब्रेक घेतला की झोपेची क्वालिटी 40% सुधारते. एक सिंपल डिटॉक्स रोज करा. खूप हेवी डिटॉक्सची गरज नाही. कोमट लिंबू पाणी किंवा सिमला मिरची सॅलड किंवा ग्रीन टी यापैकी कोणतेही एक, पण रोज घ्या. या 7 सवयींपैकी कुठली सवय तुम्ही पहिल्यांदा करणार आहात? 1 ते 7 नंबरपैकी नंबर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.